शेवगांव तालुक्यातील गोळेगांव येथील पंचगंगा नदीवर नवीन धरण बांधण्यात यावे तसेच त्यासाठी तातडीने सर्व्हे करावा अशी मागणी भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे, जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे आणि पूर्व भागातील शेतकऱ्यांनी एका लेखी निवेदनाद्वारे जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता इंजिनियर विजयकुमार थोरात यांच्याकडे केली आहे.
शेवगांव तालुक्यातल्या गोळेगांव इथल्या पंचगंगा नदीवर नवीन धरण बांधण्यात यावं आणि त्यासाठी तातडीनं सर्व्हे करावा अशी मागणी भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे, जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे आणि पूर्व भागातील शेतकऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता विजयकुमार थोरात यांच्याकडे केली आहे. नगरमधल्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयात गुरुवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता शेवगांव तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांसह त्यांनी हे निवेदन थोरात यांना दिलंय. या ठिकाणी नवीन धरण बांधल्यास सुमारे 8 ते 10 TMC पर्यंत पाणीसाठा होऊन शेवगांव तालुक्याच्या दुष्काळी आणि पूर्व भागातील गोळेगाव, राणेगाव, शिंगोरी, शेकटे, लाडजळगाव, बोधेगाव, बालमटाकळी, आदोडी, शोभानगर आदी 25 गावांना या गावांचा सिंचनाचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. तसंच या परिसरातल्या वन्य संपदेचं संगोपन आणि संवर्धन होऊ शकतं, असा दावा या भागातल्या शेतकऱ्यांनी केलाय.
शेवगांव तालुक्यात पूर्व भागात नागलवाडी म्हणून गाव आहे. ह्या नागलवाडीजवळ पाताळगंगा नदीचा उगम आहे. तिला काशी या नावानं देखील संबोधलं जातं. या नदीला 7 खोरे आहेत. भगवानगडाच्या पायथ्यापासून तर सोनोशीच्या डोंगराच्या उतार्याचं पाणी डोंगर खोऱ्यातून त्या ठिकाणी येतं. ही अहमदनगर जिल्ह्यातली अत्यंत नैसर्गिकदृष्ट्या उत्कृष्ट असणारी साईट, परंतु दुर्दैवानं दुर्लक्षित असलेली. या ठिकाणी पाताळगंगा नदीवर नवीन धरणाची निर्मिती व्हावी या मागणीसाठी या पूर्व भागातील 35 गावचे माणसं प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ही साईट अशी आहे की 2 ते 3 किलोमीटर लांबीच्या दऱ्या आहेत, काही हजार फूट त्याची खोली आहे. अत्यंत नैसर्गिक विपुलता विविधता असणारा हा परिसर आहे. या ठिकाणी सध्या गोळेगाव या ठिकाणी छोटा बंधारा आहे. तो बंधारा 1971 साली झाला आहे. तो बंधारा आता पूर्णपणे नादुरुस्त आहे. ह्या बंधाऱ्याच्या ठिकाणी अगर त्या परिसरात जर नवीन धरण करण्यात आलं तर या ठिकाणी 10 ते 11 TMC पाणी, भंडारदरा धरणा एवढं पाणी त्या ठिकाणी साचू शकतं. असं झाल्यास या 35 गावातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकतो. आज टँकरवर शासन लाखो रुपये खर्च करत आहे. परिसरातील सिंचनाचा प्रश्न आहे. पाणी नसल्यामुळं त्या परिसरातील लोकांना ऊस तोडणीसाठी जावं लागतंय. तर हा सगळा विषय एकाच वेळी त्या ठिकाणी संपणार आहे. आणि बोधेगाव, बालमटाकळी, लाडजळगाव, राणेगाव, शिंगोरी, आदोडी, शोभानगर, आंतरवाली, मंगरूळ, कोळगाव, आधोडी, दिवट हा सगळा 30-32 गावे सिंचिताखाली पाण्या जलसिंचनाखाली येऊ शकतात. त्यामुळे या ठिकाणी जलसिंचन व्हावं, धरणाची निर्मिती व्हावी या मागणीसाठी आम्ही या परिसरातील लोक आलो.
शेवगाव तालुक्याचा पूर्व भाग हा कायमस्वरूपी दुष्काळी म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या सिंचन सुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे या ठिकाणी तातडीनं शासनानं सर्वे करून नवीन धरण बांधावं. या नवीन धरणामुळे शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात मोठा जलसाठा होऊन हे धरण शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागासाठी वरदान ठरू शकतं. श्री क्षेत्र भगवानगड परिसरातील बीड जिल्ह्यातील कुंडल, पारगाव तसंच शेवगाव तालुक्यातल्या सोनोशी, कोनोशी, नागलवाडी, सेवानगर या डोंगर परिसरातील नैसर्गिक उतारांना पाणी उपलब्ध होऊ शकतं. केदारेश्वर या तीर्थक्षेत्राचं धार्मिक पर्यटन स्थळामध्येही रूपांतर होऊ शकतं. त्यासाठी ही मागणी तात्काळ मान्य करावी असं आवाहन ॲडव्होकेट शिवाजी काकडे आणि हर्षदा काकडे यांनी केलंय. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.